ते कमोमोरेटिव्ह कॉईन्स काढल्यानंतर आत्तापर्यंत जवळजवळ 150 कमोमोरेटिव्ह कॉईन्स त्यांनी वेगवेगळे काढलेले आहेत, वेगवेगळ्या स्मरणार्थ. आणि हे वेगवेगळ्या स्मरणार्थ काढलेले कॉईन्स सगळेच्या सगळे माझ्याकडे आहेत. त्याचं एक सॅम्पल मी इथं आणलेलं आहे, ते तुम्हाला बघायला मिळेल. हे असे याचे 150 सेट आहेत आणि बाकीचे जे कॉईन्स पूर्वीचे जे आहेत हे तर मी लावलेले आहेत. हे कसे कसे चेंजेस होतात हे सगळे चेंजेस तुम्हाला त्याच्यातून बघायला मिळतात. कॉईन्स हे मेटलवरती अवलंबून असतं आहे. मेटल महाग झालं म्हणजे ते कॉईन्स वितळले जातात आणि ते कामाला उपयोग करतात. मग दुसरं मेटल, स्वस्तातलं मेटल, स्वस्तातलं मेटल, अशा पद्धतीनं कॉईन्सची व्हॅल्यू कमी होत जाते आणि मग मेटल चेंज केल्यानंतर त्याला ते बरोबर टॅली होत असतं. म्हणून कॉईन्स आता 2 रुपयाचे कॉईन्स पण आताचे बघा, पहिलं कॉईन्स किती मोठं होतं आणि आता नवीन आलेलं कॉईन्स किती लहान आहे. हे सगळं कॉईन्सचं मेटल आणि वजन त्याच्यावरती त्या कॉईन्सची व्हॅल्यू अवलंबून असते. सगळेच तेवढ्या मोठे कॉईन्स काढणं शक्य नाही आहे, म्हणजे लोकांना आम्ही ते वितळण्यासाठीच देतो असा त्याचा अर्थ होतो आहे. जे कॉईन्स आहे त्याचं जे व्हॅल्यू आहे ती value government of India promise करत आहे की या कॉईन्सची किंमत 2 रुपये आहे, 5 रुपये आहे, 10 रुपये आहे आणि तेवढे मी तुम्हाला वापस करू शकतो. पण जेव्हा त्याची किंमत वाढते, किंमत वाढल्यानंतर ते विकायला सुरू करतात बाहेर. ह्या पद्धतीनं जे असं होतं आहे, हे कॉईन्स कम्प्लिटली असे चेंज होत राहतात. मध्ये मध्ये तर कॉईन्स मेटल अजिबात मिळत नव्हतं त्यावेळेला. ही 65 वर्षाची पूर्ण मेहनत आहे आणि या 65 वर्षामध्ये भारताचे जे पहिले कॉईन्स काढले, पहिल्या कॉईन्सपासून आत्तापर्यंत सगळेच्या सगळे कॉईन्स माझ्याकडे आहेत आणि त्याचं एक्झिबिशन मी भरवणार आहे. ह्या कॉईन्समध्ये पहिले मगध, चंद्रगुप्त मौर्य, सातवाहन, मशक ही जुनी नाणी जी आहेत ही इसवी सन पूर्व 600 वर्षापासून सगळी घेतलेली आहे. त्यानंतर first century, second century, third century, fourth century असे सिरीज ऑफ इंडिया, म्हणजे ही इंडियाची पूर्ण हिस्ट्री जी आहे ही तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळते. कॉईन्स ठेवायच्या पद्धतीमध्ये सुद्धा कॉईन्स पण तुम्हाला एक्झिबिशनमध्ये बघायला मिळते.